श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, आपल्या घरामध्ये असं खूप ताण तणाव संकट वारंवार येत असतील, आपल्याला सतत काही ना काहीतरी संकटाचा सामना करावा लागत असतील, बऱ्याच समस्या आहेत, गरिबी संपत नाही, आलेला पैसासुद्धा टिकत नाही. ज्या लोकांना वारंवार संकटाचा सामना करावा लागतो, सुख शांती नाही आहे, कोणत्याही प्रकारची शांततेची झोप नाही आहे, जो महिन्याचा पगार होतो आणि तीन ते चार दिवसामध्ये पाच दिवसामध्ये पूर्ण पैसा तो आलेला पगारीचा संपून जातो. परत दहा ते वीस दिवस पूर्ण महिना होईपर्यंत एक एक रुपयाला दहा दहा रुपयाला आपण तरसतो, अशी परिस्थिती आहे. तर आपलं जे देवघर आहे तर देवघरामध्ये अशा चुकूनही तीन मूर्ती असतील तर त्या कधीही ठेवू नयेत. आता आपलं देवघर आहे, जी आपली वास्तू आहे, तर वास्तू जी आहे तर शास्त्रानुसार जर आपण वास्तू आपली उभी केली त्या घरामध्ये सुख शांती राहते. आणि वास्तूमध्ये शास्त्रामध्ये वास्तूचे बरेच नियम आहेत आणि त्या वास्तूमध्ये जे पवित्र आपलं देवघर असतं त्या देवघरामध्ये सुद्धा शास्त्रामध्ये बरेच नियम आहेत. देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या असाव्यात, देवघरामध्ये अशा चुकूनही तीन मूर्त्या ठेवू नयेत. ज्या घरामध्ये देवघर आहे त्या देवघरामध्ये जर तीन मूर्त्या असतील त्या घरामध्ये कधीच सुख शांती नसते. त्या घरामध्ये ताणतणावाचं वातावरण नेहमी असतं. त्या घरामध्ये संकटावर संकट येतात. त्या घरामध्ये गरिबी कधीच पिछा सोडत नाही. तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये ह्या तीन मूर्त्या असतील तर आजच बाहेर काढा. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे की देवघरामध्ये अशा चुकूनही ह्या तीन मूर्त्या ठेवू नये आणि असतील तर ते आजच घराच्या बाहेर काढा काढा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ सुरू होण्याच्या पहिले प्लीज विनंती आहे, एक लाईक करा, खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ पहा, प्रतिसाद द्या. पाच वर्षापासून मेहनत करते, अजून कोणतंही माझं चॅनल पुढं गेलं नाही. माझ्या चॅनलला फक्त शंभर दीडशे दोनशे एवढेच व्ह्यूज येतात. प्लीज मदत करा. हीच माहिती जरा मोठे यूट्यूबर आहेत जे कोरोनाच्या पहिले पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी चॅनल खोललेले लोक आहेत, त्यांचं खूप चॅनल चालतं, त्यांच्यापेक्षा जीव तोडून मह महत्त्वाची शास्त्रीय पद्धतीनं माहिती देऊनसुद्धा काही चॅनलला व्ह्यूज येत नाही. म्हणून प्ली प्लीज प्रतिसाद द्या. मेहनतीला फळ मिळतं असं म्हणतात, जेवढी मेहनत केली कष्टाला फळ मिळतं, मेहनतीला फळ मिळतं. पाच वर्षापासून ही मेहनत करून गरमीमध्ये व्हिडिओ बनवून घरचं काम करून तुम्हाला एवढा वेळ देऊन तुम्हीसुद्धा या व्हिडिओला साथ द्या, प्रतिसाद द्या. ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या सेवा श्रद्धा भक्ती भाव पूर्ण केल्यानंतर आपल्याला आपल्या सेवेचं फळ नक्की मिळत असतं. आता यूट्यूबचं जर झालं तर बरेच जे चॅनल आहेत ते जे सुरुवातीला केलेले चाललेले आहेत ते तसेच चालत राहिले. जे नवीन आहेत त्यांच्याकडे कोणी फक्त मोजके मोजकेच लोक माहिती घेतात, पुढे जातात, लाईकसुद्धा करत नाही, काही कमेंटसुद्धा करत नाही. म्हणून प्लीज कमेंट करा, रामकृष्ण हरी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, माहिती आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, एका ठिकाणी थोड्या दिवसाखाली मी एका पाहुण्यांकडे गेले आणि त्यांच्या शेजारी आम्हाला असंच बोलवलेलं, पाहुणे म्हणून दिवाळीचं आम्हाला बोलवलेलं. त्या घरामध्ये मी अशा तीन मूर्त्या पाहिल्या आणि मी कुठेही गेले तर मी पहिलं देवघर पाहत असते. एक माझी सवय आहे, कोणाला बोलायचं नाही का नाही, फक्त देवघर कसं आहे पाहते, देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या आहेत. त्या घरामध्ये त्या तीन मूर्त्या दिसल्या. मी त्या सहज, आता नवीन बाई आहे कसं विचारू, त्यांना विचारलं तुमच्या घरामध्ये ताणतणावाचं खूप वातावरण आहे का? ती म्हटली हो ताई. मी म्हटलं तुमच्या घरामध्ये जो प पैसा येतो महिन्याच्या महिन्याला, तो पैसा दहा दिवसाच्या आत पूर्ण संपतो आणि वीस दिवस पगार होईपर्यंत जे काही तुम्ही कमवता तोपर्यंत तुम्हाला द दहा दहा रुपयाला सुद्धा तरसावं लागतं. ही गोष्ट खरी आहे का? ते ती ताई म्हटली हो. मी म्हटलं तुमच्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे, जी गरिबी आहे, ती तुमचा कधीच पिच्छा सोडत नाही, हे खरं आहे का? म्हटली हो ताई. परत मी म्हटलं तुमच्या घरामध्ये कोणीच कोणाला चांगला शब्द बोलत नाही, सतत कलह आणि भांडणं असतात, कोणीच कोणाची इज्जत करत नाही, हे बरोबर आहे का? ती म्हणे हो ताई. हे तुम्ही एवढं कसं काय सांगता? मग मी त्यांना सांगितलं तुमच्या देवघरामध्ये हे तीन बदल करा आणि तुमच्या घरामधलं वातावरण बघा, त्या दिवसापासूनच खूप फरक जाणवेल. तर मग म्हटल्या हो ताई. खरंच त्यांना इतका आनंद झाला. तर मला माझी इच्छा झाली की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी. मी त्या घराचं नाव नाही सांगत, त्या ताईचंसुद्धा नाव नाही सांगत, पण त्या ताईला खूप आनंद झाला, त्यांनी माझे आभार मानले, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. तुमच्या देवघरामध्ये आता बरेच असे लोक आहेत की भोळ्यापणाने मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही, माहिती नसल्यामुळे ही चूक होऊन जाते. ही चूक आपल्याला अशी शिक्षा देते, अशी शिक्षा देते की रोज ताण तणाव आणि संकट आपल्या मागे येत राहतात आणि ते संकट संकटाचा सामना करता करता आपलं आयुष्य असंच निघून जातं. पण आपल्याला शांततेची झोप आणि आपल्या जे चिंता आहेत तर चिंतेपासून आपली सुटका होत नाही. मंडळी, देवघर जे आहे आणि आपली जी वास्तू आहे तर शास्त्रानुसार जर आपण वास्तू उभारली आणि शास्त्रानुसार आपल्याला हे वास्तूचे नियम पालन पालन केले तर आता शास्त्रामध्ये वास्तू जे आहे त्याचे खूप नियम आहेत आणि वास्तूमध्ये जे पवित्र देवघर आहे त्याचे पण खूप नियम आहेत. देवघर आहे कोणत्या दिशेला असावं, देवघरामध्ये कोणत्या मोजक्या मूर्त्या असाव्या, मूर्तीची देखभाल करणं, सेवा करणं, त्या मूर्तीमध्ये जागृतता येणं हे खूप महत्त्व आहे. उगा देव आहे म्हणून आहे आणि त्याची पूजा केली तर केली, ना हात जोडले तर जोडले, दिवा लावला तर लावला, याला काहीच अर्थ नाही. उलट या चुकीमुळं आपल्यावर नसलेला पापाचा भागीदार आपण बनतो आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये यश येत नाही. घरामध्ये ताणतणाव असतं, घरामध्ये जी अलक्ष्मी घुसलेली असती आणि अलक्ष्मी ज्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये गरिबी कधीच पिछा सोडत नाही. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं स्थान आहे त्या घरामध्ये गरिबी कधीच प्रवास करत नाही, त्या घरामध्ये गरिबी कधीच नसते, ते कारण तिथं साक्षात माता लक्ष्मी असते.
ज्या घरामध्ये वास्तूनुसार, शास्त्रानुसार वास्तू बांधली जाते, वास्तूचे नियम आहेत ते पाळले जातात, त्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता, सकारात्मकता आणि पवित्रता असते, शांतता असते, त्या घरामध्ये एकोबा असतो, त्या घरामध्ये पैशावर पैसा येत असतो. असंच जर तुमच्या घरामध्ये ताणतणावाचं वातावरण असेल, खूप संकट येत असतील, तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, पैसा बिलकुल टिकत नसेल, गरिबी पिच्छा सोडत नसेल, तर देवघरामध्ये पहिली मूर्ती, पहिली ही चूक आहे, आपल्या देवघरामध्ये चुकूनही जे पितृदेवता आहेत, जे आपल्या घरामध्ये मृत्यू पावलेली व्यक्ती आहे, त्या मृत्यू पावलेल्या व्यक्तीचा देवघरामध्ये चुकूनही फोटो किंवा चांदीचा टाक करतात. त्या ताईकडे सुद्धा चांदीचा टाक केलेला आहे. त्यांची जी सासूबाई आहे तर सासूबाईच्या सासूबाईची जे चांदीचं टाक केलेलं आणि देवघरामध्ये ठेवलेलं. अशी बऱ्याच ठिकाणी जे आपले पूर्वज जे आहेत त्यांचा चांदीचा टाक करतात आणि देवघरामध्ये ठेवतात. ते एवढं आपल्याला आपल्या घरामध्ये येणारा पैसा थांबवून ठेवतो. आपल्या घरामध्ये सुख कधीच येऊ देत नाही, समृद्धी कधीच येत नाही, आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी गरिबी राहते. म्हणून मृत्यू लोक आहेत, आता मृत्यू लोकांची सेवा जी आहे ती पितृपक्षामध्येच केली जाते. मृत्यू लोकांची पूजा पितृपक्षात केली जाते. जे लोक मृत्यू पावलेले आहेत त्यांची रोज पूजा कधीच केली जात नाही. त्यांच्या नावानं तुम्ही अमावस्याच्या दिवशी दान करू शकता. त्यांच्या नावाने तुम्ही त्या त्यांना संतुष्ट होण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी अमावस्याचा प्रत्येक दिवस दर अमावस्या दिलेली आहे. तुम्ही अमावस्याला त्यांच्या नावानं त्यांची पूजा करून नैवेद्य अर्पण करून दान करू शकता, दिवा अर्पण दीपदान करू शकता. दररोज पितृलोकांची पूजा दररोज करायची नसते. दररोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कधीच सुखशांती राहत नाही. पितृलोकाची रोज पूजा केल्याने घरामध्ये पैसा टिकत नाही. पितृलोकाची दररोज देवा देवघरामध्ये टाक ठेवून पूजा केल्याने आलेला पैसा जसा आला तसा निघून जातो. घरामध्ये ताणतणावाचं वातावरण राहतं. खूप महत्त्वाची माहिती आहे. म्हणून दररोज पितृदेवाची दररोज पूजा करायची नाही. देवघरामध्ये त्यांचा फोटो किंवा टाक ठेवायचा नाही, असेल तर आत्ताच काढावा. दुसरी गोष्ट, गणपती बाप्पाचं जे स्थान आहे आपल्या घरामध्ये, तर ते गणपती बाप्पाला शास्त्रामध्ये असं वरदान आहे, असं गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, यशाची कीर्ती आणि आपल्या मुलांना सद्बुद्धी विद्या प्राप्त करण्याचे वरदान आहे. आणि ते हे सर्व जे आहे तर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. आणि गणपती बाप्पाची मूर्ती जे ठेवण्याचे जे नियम आहेत शास्त्रामध्ये, त्या नियमाप्रमाणेच गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवावी. गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणं खूप शुभ मानलं जातं. पण गणपती बाप्पाची मूर्ती नृ म्हणजे नृत्य करणारी जर मूर्ती असेल तर ती घरामध्ये कधीही ठेवू नये.
ती मूर्ती गणपती बाप्पाची असेल तर आजच देवघराच्या बाहेर काढा. ती मूर्ती घरामध्ये भांडण करणं, कलह करणं आणि घरामध्ये आलेला पैसा न टिकणं हे काम करतं. गणपती बाप्पाची मूर्ती खूप शुभ मानली जाते, पण गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे तर बसलेली आणि आशीर्वाद देताना, गणपती बाप्पाचा आशीर्वाद देताना आणि बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा किंवा उभा गणपती असलेला आणि आशीर्वाद देताना असला तो ती मूर्ती किंवा फोटो ठेवला तरीही शुभ मानलं जातं. आता हे दोन मूर्त्या, तिसरी मूर्ती आपल्या घरामध्ये म्हणजे उग्र मूर्त्या ज्या आहेत त्या कधीही ठेवणे, म्हणजेच काली माताची मूर्ती, शनी देवाचा फोटो किंवा टाक, आपल्या घरामध्ये राहू केतू, आता राहू क केतूची दशा असेल तर आपण राहू केतूची पूजा करतो. आता ह्या ज्या उग्र देवताच्या मूर्त्या आहेत तर त्यांची शास्त्रानुसार पूजा ज्या आहे तर ती नियमाप्रमाणे त्याची विधी पूर्ण पूजा करावी लागते, विधिवत पूजा करावी लागते. आणि त्यांची पूजा आपल्या घरामध्ये त्यांच्या मूर्त्या किंवा फोटो असेल त्यांची विधिवत पूजा नाही झाली तर त्याचं त्याचे जे परिणाम आहेत ते आपल्या पूर्ण परिवारावर परिवारावर तर होतात, पण आपल्या घरामध्ये अशांतता, आपल्या घरामध्ये अलक्ष्मी, आलेला पैसा न टिकणं, कारण काली माताची योग्य पद्धतीनं योग्य वेळेलाच विधिवत पूजा केली जाते, नियमानुसार काली माताची पूजा केली जाते. म्हणून काली माताचा फोटो किंवा मूर्ती घरामध्ये देवघरामध्ये चुकूनही ठेवू नये, कारण याची पूजा त्याचे नियम आहेत आणि तितकी शास्त्रशुद्ध पद्धतीनं पूजा आपल्याच्याने होत नाही. ती उलट आपल्याला त्याचे परिणाम एवढे महागात पडते की मुलांचं शिक्षण कधीच पूर्ण होत नाही, आपल्या नवऱ्याला कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, आपल्या घरामध्ये कधीच आलेला पैसा टिकत नाही, संकटावर संकट संकटावर संकट येतात आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकत नाही. राहू केतूचा फोटो मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवणे, आपल्या घरामध्ये शनिदेवाचा फोटो नसून येत, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या सर्व गोष्टी आपण पाळायला पाहिजेत. आपल्या घरामध्ये उभी असलेली लक्ष्मी कधीही देवघरामध्ये ठेवणे, माता लक्ष्मीचा फोटो किंवा टाक कमलात बसलेली माता लक्ष्मी असावी. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी बसलेली आहे त्या घरामध्ये लक्ष्मीचं स्थान असतं, त्या घरामध्ये गरिबी कधीच नसते, त्या घरामध्ये श्रीमंती असते, शांतता असते आणि पैशाची कमी पडत नाही. तर मंदिरामध्ये अशा तीन प्रकारच्या मूर्त्या चुकूनही ठेवू नयेत. ह्या तीन प्रकारच्या मूर्त्या ज्या आहेत त्या घरामध्ये गरिबी आणतात, गरिबी कधीच पिछा सोडत नाही, आलेला पैसा टिकू देत नाहीत. म्हणून पितरांचे फोटो, मूर्ती, टाक हे ठेवू नये, नृत्य करणारी मूर्ती ठेवू नये, कालीमाताचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नये. हे योग्य वेळेवर योग्य नियमानुसार याची पूजा जर नाही झाली तर त्याचा खूप मोठा कलंक, मोठी साडेसाती, मोठी दरिंद्री आपल्या पाठीमागे ला लागते. आपल्याला माहीत नसताना हे कामं आपल्याच्याने होतात. घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती, माता लक्ष्मीची कमळामध्ये बसलेली आशीर्वाद देताना मूर्ती ठेवावी, शुभ मानली जाते, विधिवत पूजा केली जाते.
आपल्या आराध्याची मूर्ती ठेवावी. आपल्या घरामध्ये आपलं कुलदैवत आहे त्यांचं टाक ठेवावं. आपल्या घरामध्ये श्रीयंत्र ठेवावं. हे शुभ पाच चार ते पाच मूर्त्या घरामध्ये ठेवाव्या आणि त्याची विधिवत दररोज पूजा करावी, दररोज सेवा कराव्या, दररोज आपण त्यांचं दर्शन होऊन नतमस्तक होऊन काही चुकलं असेल तर क्षमा मागावी. जे आतापर्यंत त्यांनी आपल्याला दिलेलं आहे त्यांचे आभार मानावेत. जे आहे ते तुमचंच आहे, जे करताय ते तुम्ही चांगल्यासाठी करतात, जे केलं आहे जे झालं आहे ते खूप चांगल्यासाठी झालेलं आहे असं म्हणून आभार मानून क्षमा मागावी, अशी दररोज पूजा करावी. तर मंडळी, तुमच्या घरामध्ये सुद्धा अशी चूक आहे का? आणि माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.